AKASHVANI Mumbai सादर करीत आहोत निवृत्त मेजर मोहिनी गर्गे कुलकर्णी यांचं भाषण, अहिल्याबाईंचे सामरिक सामर्थ्य.
पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं धाडस किंवा त्यांचं शौर्य याच्याकडे येण्याआधी आपण त्या काळच्या सुभेदारीची जी दोन मुख्य कामं होती ती पाहूया. एक म्हणजे स्वतःची वेगळी अशी फौज राखायची आणि गरज पडेल त्यावेळेला ती तत्काळ पेशव्यांकडे त्यांना पुरवायचं ते सैन्य. महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे अहिल्यादेवींच्या ह्या दोन्ही बाजू अतिशय सक्षम होत्या. त्यातली जी आपण सामरिक प्रशासन किंवा त्यांची जी युद्धनीतीची बाजू होती त्याच्यावरती प्रकाश टाकताना आपल्याला असं दिसून येतं की सैन्य प्रशासन जे होतं त्यांचं ते अतिशय चोख होतं आणि त्याची जी सुरुवात होती ही कुठेतरी अहिल्यादेवींच्या बालपणापासून आपल्याला झालेली दिसून येते. कारण जेव्हा त्यांचे सासरे मल्हारराव होळकर हे लढाया जिंकून किंवा युद्ध करून घरी येत असत तेव्हा तिथल्या लढायांची वर्णनं, त्यानंतर कोणकोणते शत्रू मराठा साम्राज्याचे आहेत, त्या शत्रूचं स्वरूप काय आहे, भौगोलिक प्रदेश कसे आहेत आणि त्या काळची सैन्यरचना कशी आहे, हे सारं अहिल्यादेवींच्या कानावरती पडत असे आणि त्यातून त्या घडल्या. सगळ्यात महत्त्वाची बाब असेल सैन्यामधली तर ती होती तोफखाना. इतर अनेक बाबी होत्या पण त्यांनी एक एक बाबींवरती आपलं लक्ष केंद्रित केलं आणि त्यांना तोफखान्याचं महत्त्व खूप चांगल्या प्रकारे मल्हाररावांनी समजावलं. त्या दोघांमधला पत्रव्यवहार हा इतका सुंदर आहे की आपल्याला कळतं की मल्हाररावांनी त्यांना सामरिक कौशल्याचे धडे कशा प्रकारे दिले आणि कशा प्रकारे अहिल्यादेवींनी अतिशय तत्परपणे ते धडे आत्मसात केले. तर तोफखान्याविषयी सांगताना तोफांची रचना, साधारण त्या तोफांचा अभ्यास, तोफा नेमक्या कोणत्या ठिकाणी लावायच्या, गोळा ठासून त्या तोफांचा नेम कसा धरायचा, त्या तोफांना बत्ती कशी द्यायची, हे अतिशय बारकाईने अहिल्यादेवींनी आत्मसात केलं होतं. त्या काळी तोफा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहून नेण्यासाठी उंट, बैलजोड्या यांचा प्रामुख्याने वापर व्हायचा. आणि तर तोफांची व्यवस्था किंवा कुठल्याही लढाईसाठी मुळात त्या दरम्यान वापरल्या जाणाऱ्या बैलजोडीसाठी किती वैरण लागेल इथपासून चोख व्यवस्था अहिल्यादेवी करत असत. तोफगोळ्यांबरोबरच दारुगोळ्याचे कारखाने कसे उभे करायचे, रणक्षेत्रापासून ते कारखाने साधारण किती अंतरावरती असले पाहिजेत हे देखील त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे समजून घेतलं. सामरिक कौशल्यामध्ये युद्ध नीतीबरोबरच महत्त्वाचं ठरतं ते सैन्य प्रशासन आणि सैन्य प्रशासनाचा भाग देखील अहिल्यादेवींचा अतिशय चोख होता. त्या काळी लढाईमध्ये जी लूट मिळायची तर त्याचं सुद्धा अतिशय चोखपणे विशिष्ट पद्धतीने त्याचं वितरण होत असे आणि ह्याकडे अहिल्यादेवींचा कटाक्ष होता. वेळप्रसंगी त्यांनी त्यांच्या पतीला देखील याबाबत बोल सुनावले. म्हणजे एकदा पती खंडेराव यांनी त्यांच्याकडे सगळी लूट ठेवून घेतली तेव्हा त्यांनी त्यांना सुनावलं की जे सुभेदारी भोगतात त्यांची मनगटं रयतेसाठी असतात, नियत शाबूती हा राज्यकर्त्यांचा प्राण आहे, तेच हरवलं तर केवळ कलेवर उरतं. अशा प्रकारे निष्पक्षपणे त्यांनी बोलण्याचं धाडस त्यावेळी दाखवलं. कुठल्याही सुरक्षेचे आपल्याला साधारण दोन भाग पाडता येतील. एक म्हणजे अंतर्गत सुरक्षा आणि एक म्हणजे परकीय शत्रूपासून आपल्या सीमांचं रक्षण. तर अंतर्गत सुरक्षा देखील अहिल्यादेवींच्या काळामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी ती ठेवली होती. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर भिल्लांचा उपद्रव त्या काळी खूप मोठ्या प्रमाणावरती होत असे. खरं तर भिल्लांना पकडून कुठेतरी जेलमध्ये टाकणं हे त्यावेळी असं करता आलं असतं, पण त्यांनी भिल्लांशी संवाद साधला, त्यांच्या अडचणी समजून घेतल्या आणि त्यांना नायक पदावरती नेमलं. तर वेगवेगळ्या पातळ्यांवरती त्यांनी वेगवेगळ्या उपाययोजना सुरक्षेसाठी आपल्याला केलेल्या दिसून येतात. आणि दुसरं म्हणजे बंडखोरांपासून आपल्या राज्याची सुरक्षा. याच्यामध्ये अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. अहिल्यादेवींनी जेव्हा चंद्रावंत राजपुतांवरती विजय मिळवला तर ही खूप मोठी घटना होती आणि ह्या घटनेचं सर्वत्र खूप कौतुक झालं, कारण या राजपुतांना अनेकदा संधी देऊन देखील ते जेरीस येत नव्हते. मग त्या क्षणी अहिल्यादेवींनी मात्र लढाईची तयारी केली आणि त्या प्रत्यक्ष रणक्षेत्रावरती गेल्या. ह्या विजयानंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवींबद्दल पेशवे दरबारी तोफांचे बार उडवण्यात आले होते आणि त्यावेळी नाना फडणवीसांनी खूप चांगले गौरवोद्गार काढले की शापादपी शरादपी असे बायकात अहिल्यादेवी दिसून आल्या. म्हणजे आजपर्यंत बाईंची स्नानसंध्या किंवा त्यांची धार्मिक प्रवृत्ती ऐकण्यात आली होती, मात्र आज त्यांनी पराक्रमाची मोठी गोष्ट केली आणि पुण्याचा दरवाजा म्हणजे नर्मदा तीराची माहेश्वरी हे आज आम्हाला उमगलं, अशा आशयाचे उद्गार त्यांनी काढले. त्यानंतर सगळ्यात मोठी दूरदृष्टी आपल्याला म्हणावी लागेल की इंग्रज हा जो शत्रू फोफावत होता त्या काळी भारतामध्ये, ते अतिशय योग्य वेळी अहिल्यादेवींनी ओळखलं आणि त्यांनी पत्रातून ते पेशव्यांना बजावलं देखील, म्हणजे त्यांना दाखवून देखील दिलं की इंग्रजांचा उत्कर्ष हा चोहूबाजूंनी दिसत आहे आणि त्याचा योग्य वेळी आपण बिमोड करायला पाहिजे, त्यांचा जो मनसुबा आहे तो ओळखला पाहिजे. आणि त्यासाठी त्यांची जी नीती आहे की जागोजागी कुठे दोन पलटणी कुठे तीन पलटणी ते ठेवत आहेत, तर अशा परिस्थितीमध्ये आपण देखील शिलेदारांचा म्हणजे हुजरातीचा भरणा हा मोठ्या प्रमाणात केला पाहिजे आणि जिथे जिथे गरज असेल तिथे तिथे फौज पाठवून इंग्रजांना वेळीच आपण ठेचलं पाहिजे, अशा पद्धतीने त्या पेशव्यांना सावध करतात. ही किती मोठी दूरदृष्टी आहे येणाऱ्या काळात आपल्याला ते दिसून आलं. आणि त्याचप्रमाणे त्यांनी नेहमी एकात्मतेवरती भर दिला, म्हणजे कोणत्याही परकीय शत्रूविरुद्ध आपण एक होऊन लढलं पाहिजे. आपल्याला काही ओळी प्रसिद्ध अशा माहिती आहेत की शस्त्रेण रक्षिते राष्ट्रे शास्त्रचिंता प्रवर्तते, म्हणजे जे राष्ट्र शस्त्राने सुरक्षित केलेलं असतं, ज्या राष्ट्राच्या सीमा सुरक्षित असतात त्या राष्ट्रामध्ये किंवा त्या राज्यामध्ये खरोखर चांगलं प्रशासन प्रस्थापित होऊ शकतं. आपल्याला यावेळी हेही लक्षात घेतलं पाहिजे की युद्धनीती किंवा विजय म्हणजे केवळ शस्त्रास्त्रांच्या साह्याने रणांगणावर मिळवलेला विजय नव्हे, तर एखाद्या लढाईसाठी अनेक गोष्टी कारणीभूत ठरतात. त्यासाठी परराष्ट्र धोरण असेल, राजकारण असेल याची उत्तम जाण लागते आणि ती अहिल्यादेवींना होती. जेव्हा अहिल्यादेवींचे पुत्र मालेराव हे गेले तेव्हा होळकरांची गादी हडपण्याचा खुद्द राघोबादादांनी प्रयत्न केला आणि दत्तक पुत्र तिथे आपण घेऊ आणि त्या ठिकाणी ह्या सुभेदारांची गादी आपण स्वतःकडे मिळवू अशा प्रकारच्या महत्वाकांक्षेने ते शस्त्रानिशी चालून आले. पण त्यांचा हा मनसुबा अहिल्यादेवींनी अतिशय योग्य पद्धतीने ताडला आणि तो उधळून लावला आणि इतकं मोठं त्यांच्यातलं आत्मबळ या ठिकाणी प्रकट झालं. तर त्या स्वतः हत्तीवरती आरूढ झाल्या आणि निघाल्या. सगळी प्रजा हे नेत्रदीपक असं दृश्य बघत होती. त्यांनी हे राघोबादादांना हा संदेश त्यांनी दिला की रणांगणात मी हरले तरी चालेल, कारण तरीही माझी कीर्ती होईल, पण आपण एका बाई माणसाकडून हरला तर तोंड दाखवण्यासाठी आपल्याला जागा उरणार नाही. म्हणून त्यांनी अतिशय कडक संदेश दिला की शस्त्राशिवाय आलात तर आम्ही आपलं आदरातिथ्य करू, मात्र आपण शस्त्र घेऊन आलात तर मी देखील शस्त्र सज्ज ठेवेल. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये धाडस त्यांच्या अंगी होतं. अहिल्यादेवींनी पेशव्यांचा दरबार, स्वतःचा सुभेदारी कारभार आणि त्यांच्याबरोबर जे निगडीत होते ते सरंजामी सरदार ह्या सगळ्यांमध्ये अतिशय उत्तम समतोल साधला होता. युद्ध प्रशासनाविषयी परत एकदा बोलायचं झालं, त्यांचे पुत्र गेले आणि त्यानंतर तुकोजीराव होळकरांकडे सगळी सैन्य व्यवस्था आली. म्हणजे माधवराव पेशव्यांची ही दूरदृष्टी होती की प्रशासन त्यांनी अहिल्यादेवींकडे ठेवलं आणि सैन्य प्रशासन किंवा युद्ध कारभार जो होता तो तुकोजीरावांकडे दिला. पण असं असताना सुद्धा अहिल्यादेवींचं सैन्य प्रशासनाकडे पूर्ण लक्ष होतं आणि कितीतरी पत्रांमधून ते स्पष्टपणे आपल्याला दिसून येतं की तुकोजीरावांकडून जेव्हा जेव्हा कुठल्या एखाद्या गोष्टीसाठी विलंब होत असेल, म्हणजे तोफा हलवण्यासाठी असेल किंवा या युद्ध मोहिमांच्या खर्चाला काही ताळमेळ जर त्यांना लागला नाही त्याचा, म्हणजे हिशोबामध्ये काही गडबड झाली किंवा सैनिकांची कुठे आबाळ झाली, असं काहीही त्यांच्या लक्षात आलं तर त्या अतिशय परखड शब्दामध्ये कानउघाडणी करत असत. म्हणजे त्यांनी हे बजावलं होतं की ह्याची जर मर्यादा तुम्ही गाठली तर मी गप्प बसणार नाही आणि सुभेदारांचे पुण्यप्रताप येथे कोणी बांगड्या लिहून बसलेले नाही, अशा परखड शब्दांमध्ये त्यांनी सगळ्यांना ताकीद दिली होती. त्यानंतर सैन्याची सुद्धा शिस्त त्यांनी विशिष्ट प्रकारे राखली होती. म्हणजे स्वतःच्या सैन्याद्वारे जर प्रजाजनांची काही नासधूस झाली तर त्या गावाला ते जे कर भरत होते त्यातून त्यांना सूट मिळत असे. इतकं अशा प्रकारे चोख असं महसूल व्यवस्थापन त्यांचं होतं. त्यानंतर सैन्याच्या ज्या गरजा होत्या, त्यांचे जे पगार होते ते वेळेवरती झाले पाहिजेत, त्यांना रसद ही वेळेवरती मिळाली पाहिजे, अशा अनेक पैलूंवरती त्या स्वतः सगळं त्या नियंत्रणात ठेवत असत आणि त्यातूनच पुढे त्यांनी जी काही कामगिरी केली ती अशा प्रकारच्या चोख प्रशासनामधनं त्यांनी ते सिद्ध केलं. म्हणजे जेव्हा मल्हारराव होळकर हे वेगवेगळ्या मोहिमांना जात असत आधीसुद्धा, त्याही वेळी हे दिसून आलं की मल्हारराव अहिल्यादेवींना पत्रातनं त्यांच्या त्या मोहिमेसाठीची गरज कळवत असत. एवढी शस्त्र ह्या या प्रकारची, त्यानंतर एवढं सैन्य आणि ही ही सामग्री, ही ही उपकरणं ह्या या ठिकाणी पोचली पाहिजेत आणि त्या त्या ठिकाणी अहिल्यादेवी ह्या सगळ्या गोष्टी अतिशय चोखपणे तिथे पोचवत असत. अशाच प्रकारे त्यांच्या कामगिरीमधनं एक मोठी लढाई झालेली मला या ठिकाणी आठवते, ती म्हणजे मल्हारराव होळकर आणि अयोध्येचा नवाब हे मिळून इंग्रजांशी लढले होते. जरी त्या लढाईमध्ये मराठ्यांना यश आलं नाही तरीसुद्धा मराठा साम्राज्य हे किती सामर्थ्यशाली आहे आणि ठरवलं तर मराठी इंग्रजांना कसे आणि कुठे जेरीस आणू शकतात याचा उत्तम धडा हा इंग्रजांना मिळाला होता. तर अशा प्रकारे ह्या अनेक युद्धांच्या मागे किंवा अनेक मोहिमांच्या मागे अहिल्यादेवींची दूरदृष्टी होती. इंग्रजांविरुद्ध त्यांनी जी दूरदृष्टी दाखवली की हा अतिशय मोठा भारताचा शत्रू म्हणून सिद्ध होणार आहे, ज्या प्रकारे त्यांनी त्यांच्या सरंजामांना किंवा त्यांच्या सगळ्या सरदारांना आणि महत्त्वाचं म्हणजे पेशव्यांना याविषयी कळवलेलं आपल्याला दिसून येतं, तर त्यांनी त्यासाठी अनेक प्रयत्न केलेले सुद्धा आपल्याला दिसून येतात. म्हणजे जसं की त्यांना शस्त्राने उत्तर देण्यासाठी त्या मुळात सज्ज झाल्या आणि दारुगोळ्याचा कारखाना उभारण्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले. म्हणजे खरं पाहिलं तर इंग्रजांविरुद्ध अशा प्रकारे दारुगोळ्याचे कारखाने उभारणे खूप मोठी कामगिरी होती. म्हणून कारखान्यासाठी योग्य जागेची निवड करणं, त्यानंतर त्या ठिकाणी कारखाना उभारण्यासाठी सुतार, लोहार, दिवाण अशा योग्य माणसांची पारख करून त्यांनी ते काम सुरू केलं आणि शेकडो माणसं त्या ठिकाणी कामाला लागली. हे काम खूप अवघड होतं, म्हणजे अनेक पेचप्रसंग ह्या ठिकाणी त्यांच्या समोर आले, पण त्यांनी ते अतिशय योग्यपणे सोडवले आणि राबणाऱ्या माणसांपासून ते बैलजोडीपर्यंत सगळ्यांची चोख व्यवस्था या ठिकाणी त्यांनी केली. आणि हळूहळू हळू होळकर, शिंदे आणि अशा प्रकारे पेशव्यांचं सामर्थ्य म्हणजे मराठ्यांचं सामर्थ्य इंग्रजांविरुद्ध वाढलं. असाच एक प्रसंग मला अजून आठवतो, तो म्हणजे गोहद हे एक ठिकाण त्याजवळ होतं, त्यांच्या राज्याजवळ, आणि मल्हाररावांची अशी इच्छा होती की ही गोहद हे ठिकाण आपण आपल्याकडे घेतलं पाहिजे. तर हे अहिल्यादेवींनी जाणलं आणि मल्हाररावांच्या आज्ञेशिवाय म्हणजे त्यांना विचारल्याशिवाय त्यांनी स्वतंत्रपणे निर्णय घेतला आणि तोफखाना गोहदकडे वळवला. आणि अशा पद्धतीने त्यांचं धाडस बघून गोहदकरांनी त्यांच्या त्या रोखलेल्या तोफा बघून ती गढी रिकामी केली आणि मल्हाररावांना त्यांचं इतकं कौतुक वाटलं, अहिल्यादेवींना तातडीने त्यांनी पत्र लिहिलं आणि अतिशय सुंदर असं ते पत्र पाहून म्हणजे त्यांच्या मनात असलेल्या अहिल्यादेवींविषयीची आस्था, त्यांचा विश्वास, आपुलकी अशा कितीतरी भावना आपल्याला दिसून येतात. आणि कुठेतरी हा मल्हाररावांचा विश्वास हा अहिल्यादेवींचं खूप मोठं बळ होतं, ज्याच्या जोरावरती त्या त्यांची प्रत्येक आज्ञा पाळत असत आणि अशा प्रकारे एक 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 बाजू त्यांची सक्षम करत कुठेतरी एक चांगलं सैन्य प्रशासन त्यांना पुरवत असत. तर त्यांनी पुरेसं लष्कर, शस्त्रास्त्र, युद्धसामग्री ज्या पद्धतीने तत्काळ अगदी आणि चोखपणे मल्हाररावांना पोचती केली, त्या जोरावरती त्यांनी खूप लढाया जिंकल्या. अशा अनेक प्रसंगांची मालिका आपल्याला इथे सांगता येईल. पण मल्हारराव होळकर मात्र गेल्यानंतर त्यांची खरी परीक्षा होती आणि तरीही त्यांनी राज्याची घडी व्यवस्थित बसवण्यासाठी पुन्हा पुन्हा प्रयत्न केले आणि मल्हाररावांना पुत्रासमान असलेले तुकोजी होळकर यांना त्यांनी तातडीने पाचारण केलं आणि त्यांच्या हातामध्ये ही सुभेदारी द्यावी असं विनंती त्यांनी पेशव्यांना केली. तर ही देखील होळकरांच्या राज्यासाठी खूप मोठी दूरदृष्टी होती, कारण त्याकडे आपल्याला एकूणच दिसून येतं की ज्यावेळी तिथला वारस हा आता नाही राहिला हे जेव्हा परकीय शत्रूला किंवा अंतर्गत बंडखोरांना कळत असे त्यावेळी त्यांची शस्त्र सज्ज होत असत आणि एक स्त्री राज्यकर्ती आहे म्हणजे ती दुर्बल आहे आणि तो तो प्रांत घेण्यासाठी आता आपल्याला खूप सोपा झालेला आहे असं ते गृहीत धरत असत. तसंच अहिल्यादेवींच्या बाबतीत सुद्धा झालं, पण त्यांनी ते यशस्वी होऊ दिलं नाही. त्यांनी तातडीने तुकोजीरावांची तिथे नेमणूक करण्याचं पेशव्यांपुढे प्रस्ताव पाठवला आणि माधवराव पेशव्यांनी तो अतिशय चांगल्या प्रकारे त्याची अंमलबजावणी केली. तर मराठा साम्राज्याचा एक अतिशय सक्षम सामर्थ्यशाली असा एक खांब म्हणजे आधार म्हणजे अहिल्यादेवी होळकर. अहिल्यादेवींनी त्यांच्या कारकिर्दीत ज्या ज्या लढाया पाहिल्या किंवा जे जे रणसंग्राम पाहिले त्यातला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे पानिपतचा रणसंग्राम. त्या काळामध्ये उत्तर हिंदुस्थानामध्ये खूप अराजकता वाढत होती आणि अहमदशाह अब्दाली हा झपाट्याने पुढे येत होता. म्हणजे स्त्रियांना लुटणं, जाळपोळ, तसंच दिल्लीमध्ये अक्षरशः मुंडक्यांच्या राशी पडत होत्या, मथुरेचं पाणी लाल होत होतं, तीर्थक्षेत्रांची अवहेलना सुरू होती. हे सगळं ऐकून अहिल्यादेवी खूप व्यथित होत असत आणि प्रत्यक्ष पानिपतचा जो भीषण रणसंग्राम त्या ठिकाणी झाला हा खरोखर मराठ्यांच्या इतिहासाला एक वेगळं वळण देऊन गेला. तर ह्या ज्या बातम्या होत्या ह्या अहिल्यादेवींच्या कानावरती येत होत्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पानिपतावरून जे जखमी मराठा सैनिक परत येत होते त्यांची अवस्था अतिशय बिकट होती. ही खरोखर खूप कठीण अशी घडी अहिल्यादेवींनी त्यांच्यापर्यंत सांभाळून घेण्याचा प्रयत्न केला आणि पानिपतावरून जे सैनिक येत होते त्यावेळी त्यांना वेगवेगळ्या स्वरूपामध्ये खूप मोठं मदत कार्य हे अहिल्यादेवींनी उभं केलं. म्हणजे त्यांनी निरनिराळी पथकं पाठवली आणि त्या पथकांच्याद्वारे गांजलेल्या सैनिकांना, जखमी सैनिकांना त्यांनी आश्रय दिला, त्यांच्यावरती औषधोपचार केले, त्यांना आवश्यक त्या सेवा पुरवल्या आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या सगळ्या सैनिकांसाठी त्यांचं अन्नछत्र जे होतं ते अखंडपणे सुरू होतं. त्यानंतर त्यांना त्या ठिकाणी त्यांनी आश्रय दिलाच, पण जखमी सैनिकांना संरक्षण देऊन परत पाठवण्याची व्यवस्था सुद्धा त्यांनी या ठिकाणी केली. म्हणून जेव्हा सैनिक परत येत होते तेव्हा त्यांच्या ठाई खूप म्हणजे ते निराशेने ग्रासलेले होते. तर अशा सैन्याला उभारी देण्याचं मोठं काम अहिल्यादेवींनी केलं. अशा वेगवेगळ्या प्रसंगामधनं त्यांचं जे सामर्थ्य आहे, सामरिक सामर्थ्य, ते दिसून येतंच, पण ठिकठिकाणी त्यांचं मातृहृदय सुद्धा पाझरलेलं आपल्याला दिसून येतं. हेच जे वात्सल्य असतं हे पुन्हा सैनिकांमध्ये शक्ती होऊन ते रुजत होतं आणि त्या त्या ठिकाणी ते पुन्हा उभे राहत होते, ते पुन्हा एकदा सकारात्मकतेने भारून जात होते आणि अशा पद्धतीने त्यांचं आणि एकूणच सैन्य प्रशासनाचं नातं आपल्याला इथे सांगता येईल. अशा अहिल्यादेवी होळकर ह्या अगदी शेवटपर्यंत रणसंग्रामाशी संबंधित होत्या आणि त्या अतिशय चांगल्या प्रकारे त्याचं नियोजन करत होत्या. म्हणजे अगदी त्या जायच्या दोन वर्ष आधीसुद्धा सतराशे त्र्याण्णव सालीसुद्धा आपल्याला बंदुकांच्या खरेदी किंवा इतर जी युद्धातली सामग्री असते त्या खरेदीच्या संदर्भात त्यांचा पत्रव्यवहार झालेला दिसून येतो. मराठ्यांचा त्या काळामध्ये रणसंग्राम सुरू होता, पुढे एक एक लढाया सुरू झाल्या आणि मार्च सतराशे पंच्याण्णवमध्ये एक खूप महत्त्वाची लढाई झाली, ते म्हणजे खर्ड्याची लढाई. ह्या लढाईमध्ये सेनापती परशुराम भाऊ पटवर्धन हे मराठ्यांचं नेतृत्व करत होते आणि खरोखर सगळे मराठे सरदार हे एक दिलाने होऊन निजामाच्या विरुद्ध लढले आणि अशा प्रकारच्या लढाईमध्ये निजामाला हार पत्करावी लागली. ही मराठ्यांची एकी बघून, मराठा सरदारांचा हा पराक्रम बघून अहिल्यादेवींना अतिशय आनंद झाला आणि त्यांनी प्रत्यक्ष तसंच अनेक पत्रांमधून तो व्यक्त केला. शेवटपर्यंत त्या ह्या सगळ्या लढायांमध्ये काय होतंय, आपण शत्रूवर कशा प्रकारे मात करत आहोत, ह्या संदर्भातल्या बातम्या त्या सतत ऐकत होत्या आणि कुठेही म्हणजे त्या शांत होईपर्यंत हा कुठलाही रणसंग्राम त्यांना चुकलेला नव्हता. तर एवढ्या चांगल्या पद्धतीने त्या या सगळ्या रणसंग्रामांमध्ये अतिशय समर्थपणे मराठ्यांचा विचार करत होत्या, राजकारणाचा विचार करत होत्या आणि जेणेकरून ह्या संपूर्ण भारताचं कुठेतरी सार्वभौमत्व, अखंडत्व हे अबाधित राहावं असा विचार घेऊन शेवटी त्या शांत झाल्या असं म्हणता येईल. रणांगणावरती जेव्हा शस्त्र चालवलं जातं तेव्हा त्यामागचं खंबीर मनगट कुठेतरी ते शस्त्र चालवत असतं आणि त्याच्याही मागचं एक बळकट मन ती लढाई करत असतं. तर असंच अहिल्यादेवींच्या बाबतीत म्हणता येईल. त्यांचा जो विशाल दृष्टिकोन होता, त्यांचे जे स्वातंत्र्याबद्दलचे विचार होते आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांचं जे लोककल्याणाच्या बाबतीत त्यांची जी बांधिलकी होती किंवा त्यांचं जे एकूण नेतृत्वसुद्धा म्हणता येईल, तर अशा प्रकारे हे सगळे त्यांचे गुण त्यांच्या युद्धनीतीमध्ये, त्यांच्या सामरिक कौशल्यामध्ये आपल्याला प्रतिबिंबित झालेले दिसून येतात. तर अशा अहिल्यादेवींना मानाचा मुजरा.
श्रोते हो, अहिल्याबाईंचे सामरिक सामर्थ्य, निवृत्त मेजर मोहिनी गर्गे कुलकर्णी यांचं भाषण आत्ताच आपण ऐकलं. ही akashvani mumbai केंद्राची निर्मिती होती.